आज एक ऐतिहासिक मैदान पार पडते मित्रांनो. ज्या जोडीने इतिहास करून ठेवला आहे अशी जोड आपल्याला या मैदानामध्ये पाहताना दिसणार आहे, भारत आणि सुंदर. मित्रांनो, जर लक्ष मोठ्या लक्षाने छोट्या लक्षाने सप्तहिंद झाली, त्यानंतर कुठली जोडी ही ही सप्तहिंद झाली असेल तर ही जोडी भारत आणि सुंदर. नक्कीच या जोडीला एकत्र पाहून संपूर्ण महाराष्ट्र खुश होईल आणि एकच इच्छा आहे की ही जोडी गुलाल दिसावी. बघूया मित्रांनो, या जोडीला मना मनापासून खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर बैलगाडी क्षेत्रातील जो बिनजोडचा बेताज बादशाह आहे, जो घाटसुद्धा गाजवतो असा मथुर एक हजार एक. मथुरसोबत आपल्याला लाडू पाहताना दिसणार आहे आणि जोडी आपल्याला गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक आठवरती पाहताना दिसेल. त्यानंतर बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा घाटाचा पा पाहताना दिसेल मित्रांनो. तेजा आणि दिवाण्या गट क्रमांक पाच तास क्रमांक सहावरती. त्यानंतर मित्रांनो, वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा सर्जा पाहताना दिसेल का? फिक्स अपडेट नाही, पण जर दिसला तर शिरसोडी रायफल रायफलसोबत पाहताना दिसू शकतो. त्यानंतर बैलगाड्या क्षेत्रातील देव एकदशमध्ये कसं बकासूर बकासूरसोबत आपल्या मित्रांनो विराट किंवा स्वराज आठशे पंचावन्न पाहताना दिसू शकतो. मित्रांनो, अपडेट आहे की बकासूर या मैदानामध्ये पाहताना दिसणार नाही असे काल रात्री अपडेट आली, पण बकासूरच्या नावाने या लालॉटमध्ये दोन चटणी निघाले, त्यापैकी एक गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक आठवरती. बघूया, जर पाहताना दिसला तर स्वराज किंवा विराटसोबत पाहताना दिसू शकतो. मित्रांनो, या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. चातून भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हे मैदान पार पडते अहिल्यादेवी केसरी, जोगवडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. हे मैदान एस टी सी लाईव्ह होणार आहे, पाहू शकता.